माती आखाड्यावरती एक तुफानी कुस्ती. नगर जिल्ह्याचा मानबिंदू, नगरचं भूषण आणि वैभव योगेश पवार लाल पट्टीमध्ये आणि सांगलीचा तुफानी पैलवान मारुती जाधव पिंपरी चिंचवड केसरीचा मानकरी आहे, निळी पट्टी. अटॅक ब्लॅक टायगर आणि व्हाईट टायगर
पुढील कुस्तीचे पैलवान तयार राहा. अतिश मोरे सोलापूर शहर लालपट्टी विरुद्ध विजय धुमाळ उस्मानाबाद निळीपट्टी. दोन्ही पैलवान तयार राहायचा पट्ट्या बांधून. आखाड्यात लढतायत योगेश पवार अहमदनगरचा पैलवान आहे, तर विरुद्ध आहे मारुती जाधव सांगलीचा पैलवान.
या दोन्ही कुस्त्या आहेत ना, एक एक लाख रुपये इनामाच्या दोन कुस्त्या लागलेल्या आहेत. किती लाखाच्या किती कुस्त्या झाल्या हो आणि होणार आहेत. आणि हे कौतुक आणि कसब नगर जिल्हा तालीम संघाच्या माध्यमातून वैभव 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 लांडगे धन्यवादास पात्र आहेत. त्यांचे सर्व सहकारी धन्यवादास पात्र.
झिरो एक असा गुणफलक आहे. झिरो एक शून्य एक.
दोघांना समज देत आहेत सरपंच. प्रेक्षकांचे डोळे गर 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 फिरायला लागले, हे बघू का ते बघू. तुफानी चार पोरं लढा लागल्यात. महाराष्ट्र केसरीची गदा आणि याच्यासाठी रोज घामानं लाल मातीचा चिखल आणि मॅटचाही चिखल, रोज घामाचे लोटच्या लोट वाहत आहे. पटाला लागण्याचा प्रयत्न योगेश पवारचा. छडी टांगेची पोझिशन घेतोय मारुती जाधव.
इकडे रवींद्र गायकवाड आणि अतुल पाटील सावध चित्तानं लढायला लागले आहेत, अत्यंत सावध. हो, आता मॅटकडे बघायचं का मातीकडे बघायचं? वस्तादाची संख्या पलीकडे जास्त झालेली दिसत्या.
बोटे देऊ नका आणि बोटे मोडू नका. वा मर्दा सारखं लढ.
हो, पटाला लागतोय मारुती आणि तो हल्ला धुडकावतो योगेश. आणि इकडं छडी टांग लावली अतुल पाटील. अरे बाप रे.
अटीतटीच्या लढतीमध्ये
आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये बोला सर, थांबवा.
अतुल पाटील विजयी.
छडी टांग बांधलेले मारुती जाधवाने. हो, बच गया. धाक हुकली. काही सेकंद राहिले.
अभिषेक फुगे, शरद धात्रक,
छडी टांग लावण्याचा प्रयत्न मारुतीचा, धुडकावून दिला योगेशनं.
शरद धात्रक नाशिक शहर पहिला पुकार दिलेला आहे.
पटाला लागलेला योगेश पवार. हळूहळू सेकंद काटा पुढे सरकायला लागलेला आहे.
नाशिक शहर टीम मॅनेजर आणि शरद धात्रक नाशिक शहर दुसरा पुकार. नाशिक शहरचा पैलवानाला दुसरा पुकार दिलेला आहे. नाशिक शहर टीम मॅनेजर सचिन येलबार पुणे जिल्हा लाल काशूम
परत एकेरी पटाला लागला योगेश पवार.
आणि अक्षय शिंदे बीड
घोट्यातून पट उपसतोय
निळा काशूम
योगेश
आणि शरद धात्रक नाशिक शहर तिसरा अंतिम पुकार. गैरहजर अभिषेक फुगे पिंपरी चिंचवड विजयी.
आणि फोटोग्राफर अंगात आल्यासारखं नाचायला लागल्या. त्यांच्या बी अंगात करंट आलाय. पत्रकारांनी तर लेखण्या सरसावलेल्या आहेत.
सचिन येलवार पुणे जिल्हा लाल काशूम मध्ये आणि अक्षय शिंदे बीड निळ्या काशूम.
भार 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 लिहायचं चालू आहे. प्रसिद्धी माध्यम सतर्क झालेले आहे. कॅमेरावाले कॅमेर जपा.
लाग गेला कॅमेरा.
उद्याच्या फ्रंट पानावर बातमी येणार. अवघी दुमदुमली नगरी नगर नगरी आणि दोन गुणाची आप. आता ज्याच्याकडे बँक बॅलन्स त्याचा चेक वाचणार.
पाच चार.
अरे बापरे, फ्रंट सालतो लावण्याचा प्रयत्न मारुती जाधवाचा होता आणि फ्रंट हुकला. गुरु आहे गुरु आहे गुरु. ए.